नमस्कार. आज आपण बोलूया भारताच्या एका अशा खजिन्याबद्दल जो हिरवागार आहे, जिवंत आहे. हो, मी बोलतोय आपल्या अविश्वसनीय जंगल संपत्तीबद्दल. भारताची ओळख फक्त ताजमहाल किंवा इथल्या मसाल्यांपुरतीच नाहीये, तर ती इथल्या घनदाट रहस्यमय जंगलांमध्येही दडलेली आहे. चला तर मग या हिरव्यागार दुनियेत एक फेरफटका मारूया. पण सुरुवात एका अगदी सोप्या प्रश्नाने. जंगल किंवा अरण्य म्हणजे नेमकं काय? आणि महत्त्वाचं म्हणजे भारताचा किती टक्के भाग या जंगलांनी व्यापला असेल असं वाटतं? याचं उत्तर तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करेल. तर उत्तर आहे 21.71%. हो, बरोबर ऐकलत. 2021च्या रिपोर्टनुसार भारताचा जवळजवळ एक पंचमांश भाग म्हणजे तब्बल 7,13,000 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त मोठा प्रदेश जंगलांनी भरलेला आहे. कल्पना करून बघा, महाराष्ट्र राज्याच्या दुप्पट आकाराचं क्षेत्र फक्त जंगल आहे. हा आकडा खरंच खूप मोठा आहे. बरं, तर आजच्या या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत? आधी आपण भारताच्या जंगलांचे एक मोठं चित्र बघू, मग त्यांच्या सहा मुख्य प्रकारांना भेटू, त्यातला राजा कोण आहे ते शोधू, दोन टोकाच्या हवामानातील जंगलांची गंमत बघू, काही खास स्पेशालिस्ट जंगलांना भेट देऊ आणि सगळ्यात शेवटी ही सगळी विविधता आपल्यासाठी इतकी महत्त्वाची का आहे हे समजून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. भारतात मुख्यत्वे सहा प्रकारची जंगलं आढळतात आणि खरं तर प्रत्येक प्रकार म्हणजे तिथल्या हवामानानुसार आणि जमिनीनुसार निसर्गाने घडवलेलं एक वेगळं जग आहे. तर हे आहेत भारताचे सहा वनयोद्धा. सदाहरित अरण्य, जी कायम हिरवीगार राहतात. पानझडी मान्सून अरण्य, जी ऋतूनुसार आपला रंग बदलतात. गवताळ अरण्य, जिथे गवताचंच साम्राज्य आहे. मँग्रोव्ज, जे खाऱ्या पाण्यातही टिकून राहतात. वाळवंटी काटेरी जंगलं, ज्यांना पाण्याची किंमत कळते. आणि उंच हिमालयातील अल्पाईन अरण्य. चला, यांची जरा जवळून ओळख करून घेऊया. आता बोलूया त्या जंगलांबद्दल जे भारतात सगळ्यात जास्त आहेत. ही आहेत पानझडी मान्सून अरण्य आणि म्हणायला हरकत नाही की ती खऱ्या अर्थाने भारताच्या वनसंपत्तीवर राज्य करतात. या जंगलांचं वैशिष्ट्य काय? तर ती अशा प्रदेशात आढळतात जिथे 75 ते 250 सेंटीमीटर पाऊस पडतो. आणि भारत हा मान्सून हवामानाचा देश असल्यामुळे साहजिकच या प्रकारची जंगल सगळीकडे पसरलेली आहेत. कोरड्या हवामानात या झाडांची पानं गळून पडतात, म्हणून त्यांना पानझडी असं म्हणतात.
जरा हा आकडा बघा, थक्क करणार आहे. भारताच्या एकूण वनक्षेत्रापैकी तब्बल 65.5%, म्हणजे दोन तृतीयांशपेक्षाही जास्त भाग एकट्या पानझडी मान्सून अरण्यांनी व्यापलेला आहे. याचा अर्थ भारतातली बहुतेक जंगलं याच प्रकारची आहेत. बाकी सगळी जंगलं मिळून उरलेल्या 34-35 टक्क्यांमध्ये येतात.
चला, आता बघूया दोन टोकं. दोन अशी जंगलं जी एकमेकांच्या अगदी विरुद्ध आहेत.
एका बाजूला आहेत जिथे तुफान पाऊस पडतो तिथली सदाहरित जंगलं आणि दुसऱ्या बाजूला आहेत जिथे पाऊसच नाही तिथली वाळवंटी जंगलं. फरक किती स्पष्ट आहे बघा. एकीकडे आहेत सदाहरित जंगलं, जी पश्चिम घाट आणि ईशान्य भारतात 250 सेंटीमीटरपेक्षा जास्त पावसात न्हावून निघतात आणि दुसरीकडे आहेत 50 सेंटीमीटरपेक्षा कमी पावसावर जगणारी काटेरी वाळवंटी वनस्पती, जी थारच्या वाळवंटात आढळते. म्हणजे एकीकडे वर्षभर हिरवाई, तर दुसरीकडे जगण्यासाठीचा खरा संघर्ष. आता आपण भेटूया निसर्गाच्या काही खास किमयागारांना. ही अशी जंगलं आहेत ज्यांनी खास आणि आव्हानात्मक परिस्थितीत टिकून राहण्यासाठी स्वतःला तयार केलं आहे. प्रत्येकाची स्वतःची एक वेगळी खासियत आहे. यातलं पहिलं नाव आहे मँग्रोव्ह अरण्ये, ज्यांना आपण भरती ओहोटीची जंगले किंवा खाडीची जंगले असंही म्हणतो. ही जंगलं नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात आणि समुद्राच्या किनाऱ्यावरच्या खाऱ्या पाण्यात वाढतात.
आणि ह्याच्याशीच जोडलेली एक इंटरेस्टिंग गोष्ट माहितीये का? गंगा नदीच्या मुखाजवळ सुंदरी नावाची झाडं खूप मोठ्या प्रमाणात वाढतात आणि म्हणूनच त्या जंगलाला सुंदरबन असं नाव मिळालं. हे जगातलं सगळ्यात मोठं मँग्रोव्ह जंगल आहे. हे विशेष.
भारतात ह्या मँग्रोव्ह जंगलांनी जवळपास 4992 म्हणजे जवळजवळ 5000 चौरस किलोमीटरचा प्रदेश व्यापला आहे. हा आकडा जरी कमी वाटत असला तरी ही जंगलं सुनामी आणि चक्रीवादळांपासून आपल्या किनारपट्टीचं रक्षण करणारी एक नैसर्गिक भिंत म्हणून काम करतात. आता वळूया गवताळ प्रदेशांकडे. इथे उंच गवताचं राज्य असतं आणि मध्येच एखादं काटेरी झाड दिसतं. हा तसा कमी पावसाचा प्रदेश असतो, म्हणजे साधारण 60 ते 75 सेंटीमीटर पावसाचा. ही जंगलं आपल्याला मुख्यत्वे दख्खनच्या पठाराच्या मध्यभागी आणि अरवली पर्वताच्या पश्चिम बाजूला सापडतात. इथे बाभूळ, ताड आणि वेगवेगळ्या प्रकारचं उंच गवत मोठ्या प्रमाणात दिसतं. आणि आता शेवटचा खास प्रकार, हिमालयातली अल्पाईन जंगलं. इथलं वैशिष्ट्य म्हणजे जसजसं आपण उंच जातो तसतसं हवामान बदलतं आणि त्यानुसार जंगलही आपलं रूप बदलतात. इथे उंचीनुसार वनस्पतींचे वेगवेगळे थर दिसतात. पायथ्याशी रुंद पानांची झाडं, तर उंच गेल्यावर बर्फाचा सामना करण्यासाठी सुईसारखी टोकदार पानं असलेली देवदार आणि पाईनसारखी झाडं. म्हणजे प्रत्येक उंचीवर एक नवीन जंगलच सुरू होतं जणू. तर आपण पाहिलं की भारतात किती वेगवेगळ्या प्रकारची जंगलं आहेत. पण ह्या सगळ्या विविधतेचं महत्त्व काय आहे? हा फक्त भूगोलाचा अभ्यास नाहीये, तर हा आपल्या अस्तित्वाशी जोडलेला प्रश्न आहे. सदाहरित जंगलांची ती घनदाट शांतता, वाळवंटातला तो संघर्ष, मँग्रोव्हची ती चिकाटी आणि हिमालयाची ती भव्यता, हे सगळं मिळून भारताची वनसंपदा बनते. हा केवळ निसर्ग नाही, हा आपला राष्ट्रीय ठेवा आहे, आपली एक ओळख आहे. तर शेवटचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे, या अमूल्य ठेव्याचे आपण केवळ वारसदार म्हणून राहणार की त्याचे जबाबदार संरक्षकसुद्धा बनणार?